प्रवेश करेल. हवामान विभागानं हा अंदाज व्यक्त केलेला आहे. पाच जूनला कोकण मार्गे महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होईल. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवला असून दरवर्षीपेक्षा काहीसा लवकर यावेळेस monsoon महाराष्ट्रामध्ये दाखल होतोय. दरम्यान आताची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे दक्षिण पश्चिम monsoon अंदमान निकोबार बेटावर दाखल झालेला आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये केरळमध्ये monsoon दाखल होईल आणि त्यानंतर दक्षिण कोकणापर्यंत monsoon पोहोचेल. साधारण पाच जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये monsoon दाखल होईल. अंदमानमध्ये आता monsoon दाखल झालेला आहे. पाच जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये तळ कोकणापर्यंत monsoon पोहोचेल. अंदमानमध्ये आज, त्यानंतर पुढच्या काही आठवडाभरामध्ये केरळमध्ये monsoon दाखल होईल आणि त्यानंतर पाच जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होईल. दरम्यान काहीसा लवकर यावेळेस monsoon महाराष्ट्रामध्ये येतोय. हवामान विभागानं या संदर्भात अंदाज वर्तवला होता, त्याप्रमाणे आज तेरा तारीख आणि आज अंदमान निकोबार बेटावर monsoon दाखल झालेला आहे. अंदमान निकोबारवरनं केरळमध्ये आणि केरळमधनं नंतर महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला, दक्षिण किनारपट्टीपर्यंत monsoon पोहोचणार आहे.